शेळगावच्या तिरू नदीच्या झुडपात आढळला अज्ञाताचा मृतदेह. तो मृतदेह एका बॅगमध्ये बंदिस्त अवस्थेमध्ये आहे. मृतदेहाचा वास त्या ठिकाणी सर्वत्र पसरत असल्यामुळे ही घटना इतरांच्या लक्षात आलेली आहे. सदरील घटना ही शेळगाव येथील असून शेळगाव हे वा उदगीर तालुक्यातील वाढोणा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येतं. त्यामुळे या ठिकाणी मोठा पोलीस फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला असून मृतदेहाविषयी अधिक तपास सुरू आहे. वाढोणा पोलीस स्टेशनचे A P I Sunil Gaikwad यांची टीम त्या ठिकाणी दाखल झाली असून फॉरेन्सिक पथकाला त्या ठिकाणी पाचारण करण्यात आल्याची माहिती त्यांनी महावार्ता न्यूजशी बोलताना दिली. काही दिवसापूर्वी अशाच प्रकारची घटना चाकूर तालुक्यातील हनुमंतवाडी परिसरामध्ये घडली होती. अशाच प्रकारचा एक मृतदेह, ज्या मृतदेहाच्या हातावरती एक नाव गोंदवण्यात आलेलं होतं आणि ते नाव कन्नडमध्ये होतं, त्यामुळे सदरील घटना ह्या इतर राज्यातील घटना असल्यामुळे अशा प्रकारच्या घटना या पुरावे नष्ट करण्यासाठी केल्या जात असाव्यात असा अंदाज जनतेतून वर्तवला जात आहे. प्रतिनिधी राजकुमार जगतापसह सुशील वाघमारे, Mahavarta News, चाकूर, लातूर.